shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा असून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. हा दिवस वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी होळीमध्ये अनेक विविध प्रकारच्या वस्तू अर्पण केल्या जातात, जेणेकरून आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, आपल्याला जे काही दोष लागलेले आहे तर ते दूर होऊन चांगल्या विचारांची प्राप्ती व्हावी यासाठी या वस्तू अर्पण केल्या जातात. होळी हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी पौर्णिमा देखील असते. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला आपण होळी हा सण साजरा करत असतो आणि पौर्णिमा ही तिथी साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. जितकं महत्त्व कोजागिरी पौर्णिमेला दिले जाते तितकंच महत्त्व या हुताशनी पौर्णिमेला सुद्धा दिले जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. होळीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण दोन विड्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला होळीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा विड्याच्या पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आता हा विड्याच्या पानांचा उपाय आपण संध्याकाळी करणार आहे, परंतु हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये एक वस्तू जी आहे तर ती तुमच्या जवळ ठेवायची आहे. सकाळी उठल्यानंतरनं आंघोळ करायची, आंघोळ झाल्यानंतर लगेचच तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती तुमच्या खिशामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आता ही वस्तू का ठेवायची आहे तर पहा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी संकट, अडचणी, अडथळे हे असतातच. तसेच प्रत्येकाला काही थोडेफार दोष हे सुद्धा लागलेले असतात. आता दोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागतात असं नाही, तर आपण सुद्धा जेव्हा घरामध्ये एखादी गोष्ट बोलत असतो तेव्हा आपल्या तोंडातून काही अपशब्द हे बाहेर पडत असतात आणि त्याचेच दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. आणि जेव्हा हे दोष आपल्यामध्ये वाढतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. जसे की पहा, आपण भरपूर कष्ट करतो परंतु कष्टाला यश मिळत नाही. कोणतंही काम आपण करायला गेलो की त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीच गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही, खिशामध्ये पैसा टिकत नाही किंवा सतत आपली चिडचिड होत असते किंवा आपल्या हातून सतत काही ना काही चुका ज्या आहेत तर त्या घडत असतात किंवा एकामागून एक संकट हे आपल्यावरती येत असतात. आणि ह्यासारख्या समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर ही एक वस्तू तुम्हाला होळीच्या दिवशी तुमच्या जवळ ठेवायची आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा रुमाल घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे छोटंसं काळ्या रंगाचं कापड असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या काळ्या रंगाच्या कापडावर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. काळेच तीळ ठेवायचे आहेत, पांढरे तीळ हे चालणार नाही आणि काळ्याच रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याला गाठ मारायची आहे, त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला दिवसभर तुमच्या खिशामध्ये ठेवायची आहे. स्त्रिया असेल तर स्त्रियांनी त्यांच्या साडीच्या पदराला बांधून ठेवली तरीही चालेल आणि पुरुषांनी त्यांच्या खिशामध्ये ठेवायचे आहेत. संपूर्ण दिवसभर ही पोटली तुमच्याच जवळ राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर संध्याकाळी जिथे कुठे होळी दहन करत असेल, जिथे कुठे पेटती होळी तुम्हाला दिसत असेल तर तिथे जायचं आहे किंवा तुमच्या घरीच होळी तुम्ही पेटवत असेल तर अतिशय उत्तम. जेव्हा तुम्ही होळी पेटवणार आहे तेव्हा तुम्हाला होळीपाशी जायचं आहे. त्या होळीला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा केल्यानंतर ती पोटली तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला मनोभावे एक प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत, जे काही दुःख दारिद्र्य आहेत तर ते या होळीमध्ये जळून राख होऊ दे.
आणि माझी दिवसेंदिवस प्रगती होऊ दे, माझ्या आयुष्यात शुभ गोष्टी घडू दे, अशी होलिका मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आणि ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायची आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के कारगर असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही होळीच्या दिवशी हा एक उपाय आवर्जून करा. आता विड्याच्या पानांचा उपाय हा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहे तेव्हाच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय का करायचा आहे तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात. कष्ट आणि मेहनत करूनही किंवा प्रयत्न करूनही आपल्या इच्छा पूर्ण होतातच असं नाही. बऱ्याच वेळा भरपूर प्रयत्न करतो परंतु प्रयत्नांना यश मिळत नाही. आपल्या अनेक इच्छा ज्या आहेत तर त्या अपूर्ण असतात. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, तुमच्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात विड्याची पानं घ्यायची आहेत, ज्याला खाऊची पानं असं देखील म्हटलं जातं. घेताना चांगली ताजी जी पानं असतात तर तीच घ्यायची आहेत. कुठेही किडलेली किंवा मग सुकलेली अशी पानं घेऊ नका. सात चांगली अखंड देठाची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. होळीपाशी जायचं आहे. यानंतर एक प्रदक्षिणा होळीला करायची आणि एक पान तुम्हाला होळीमध्ये टाकायचं आहे. पुन्हा दुसरी प्रदक्षिणा करायची आणि दुसरं पान होळीमध्ये टाकायचं. असं तुम्हाला सात प्रदक्षिणा करून ही सात पानं जी आहेत तर ती होळीमध्ये दहन करायची आहेत, होळीमध्ये अर्पण करायची आहेत. आणि जेव्हा तुम्ही ही सात पानं अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून होलिका मातेला तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा विड्याच्या पानांचा एक उपाय देखील या होळीच्या दिवशी करायचा आहे. हे दोन्हीही उपाय खूप प्रभावी आहेत, त्यामुळे झालं शक्य तर दोन्हीही उपाय तुम्ही करा किंवा दोनपैकी एक केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.